बसलोय.
जेवलास?
चिवडा खाल्ला, चिवडा.
हा, जेवणार का आता?
10 वाजता.
काका आलं का?
नाही.
अनिशा काय करायला?
हा ना.
सगळी बरे आहेत का?
हा, बरं. तू?
बरे आहे की.
आई नाना?
आई पण, आई आपलं ह्याला गेल्या, कशाला, बाळू मामाला गेल्या.
हा हा.
मग हॅलो यश दादा.
काय?
तू झाड लावलेलं बघ आपण दोघांना.
हा.
ते झाड लय मोठं झालं, त्याला फुल लागत आल्यात.
त्या फुल कोण तोडलं त्यांचं त्यांचं चांगलं तोडीन मी.
हा, नाही नाही नाही, कोण तोडत नाही त्या फुलाला.
कराटे मध्ये मी आता कराटे फायटिंग करील तुझ्याशी हा.
<laughs> नको.
काय दाबील ना मग माझं?
हा हा.
डोकं दाबील ना?
हा हा.
हा.
<laughs> तुझं काय धोका राहील?
थांब, कराटे दाबतो आता.
ए, मग मी आणतो तुला.
हा, हाणून दाखव. एका लातात तिथं उडून द्यायला पाहिजे ना मम्मी.
हा, बरं, असू दे. तू माझ्या बरोबर डान्स कॉम्पिटिशन मारलं तर के तू डान्स असं करून दाखवलास तर एक नंबर तुझी कंबर मी असं मी तुझं पाय दाबणार, तू काय म्हणेल ते करणार.
असं करून दाखवतो.
हा.
तुझं काय तर दाखवतो मला डान्स.
पुन्हा आल्यावर ना दिवाळीला, दिवाळीला.
पाय नाही दाबली तर तुला घोडा बोलून पाटू हातात लस्सी घेऊन हन्ना हन्ना रस्त्यावर पळणार तुला हाणत हाणत बघ तू.
हा, बर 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 बर.
तरी पण ऐकलं दगड फेकून तुला.
हा हा. तुझी पण त्या आधीच का ओरडायल्या?
ए नाही बाबा, मी तुला रेसिंग मध्ये धावायला नाही सांगणार.
हा.
मी माझ्या आयुष्यात माझं काय हाय करील.
<laughs>
सॉरी सॉरी हा का. सॉरी परी.
काय?
माझ्या आयुष्यात मला भरपूर हानील.
काय?
मी आयुष्याला मी तुला हाणलं ते हानीन हानीन मला.
असं कसं? काय करायलास?
चल.
अरे हॅलो हॅलो, काका आपण व्हिडिओ करायला.
काय?
काका, आपण बोलायला तर बघ, बघायला
काय?
आपण बघायला आलं, बोलायला तर बघ.
हा.
काका व्हिडिओ कराल तर.
काय पण?
हो, खरंच की. काकाला विचार, काका करायचा का व्हिडिओ?
नाही.